हे माझ्यावर बसवला ट्रॅप मला भेटली टीप. पुढच्या चौकात मार आहे मला पोरं थांबल्यात त्या दिवशी लय घाण झाला मस्त पाठ पाठसोबत माझी आर एक्स हंड्रेड मला घालवायचं फुल वाटतं केलता प्लॅन.
गायच पिल्लू रॅप मध्ये आहे बघा.
बावीस पोरं शुभन त्यांनी शॉट पण आणलेत, पण मी कसला घावता चौथ्या गेअरवर बांगू करत निघली माझी आर एक्स हंड्रेड. अरे कोणत्या तुरम आई घालायला लावू शकत हात ना आपल्याच घाटी मध्ये घात जर का माझ्यापर्यंत आला मी पण वरून टाकन शॉट पण समोर नेहमी येतात माझ्या आई बाप रातील नाही झोपून देत गरिबीचे थॉट म्हणून सुधारायचा विचार केला.
क्लच पकड जोरात, क्लच पकड नुसता आणि पाय दाबे खा.
खोट्याचा फुल पाडून सत्याचा बाजार केला. अंगावरती कलम मला कोर्टात पण हजर केला. वकील म्हणला गावठी मी बी चाकल मर्डर केला.
सो वही गच्च गच्च. तर बघा नदीच्या कडेला धुणं धुवायला चाललेलं आहे. सो वही आता पिल्लू ना पिल्लू बघा कशी गाडी बंद केल्या. पिल्लू this is not fair, अशी गाडी बंद नाही करायची. पिल्लू काय चालले करायचं?
मासं पकडत होते.
तर आपण आता खाली जाऊन केळीला पाणी पाजून येऊ सर. तर पिल्लू आज गावची यात्रा आहे, तर आज काय सांगशील का? अ पिल्लू आज गावची यात्रा आहे तर काय सांगशील का?
हा
आज कोण कोण काय काय होणार आहे? मग इकडे जरा पुढं,
राधा पाटील येणार आहे, राधा पाटील येणार आहे.
अरे इकडे तर बघ आधी. हा आणि नाचणार कसे? टन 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 टन.
चंद्रा डान्सर शिट्ट्या वाजवायची.
कुठल्या कुठल्या?
चंद्रा हा
चंद्रा कशी कशी ठेवा शिटे शिटे धाव. मग आज काय पैसे पैसे उधळणार का?
नाही पैसे नाही ते
किती रुपये दिला फादरनं?
दोनशे हा
दोनशे रुपये. दोनशे रुपये काय काय घेणार?
काय वीस वीस खायला
वीस वीस खायचं. आणि राधा पाटीलवर किती उधळायचं? आणि पैसे कसे उधळणार बरं?
माणसं उद्याची आपण नाही उद्यायची. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का आपल्या गावात आज यात्रा आहे. तर त्या यात्रेत राधा पाटील मुंबईकर येणार आहे. तर मी माझ्या पप्पाने दीडशे रुपये दिले, त्यातले दीडशे रुपये खाणार आणि पन्नास रुपये राहिलेले दहा दहाच्या नोटा राधा पाटीलच्या अंगावर उडवणार. यू! तर मित्रांनो माझ्या पाठी या आज आम्ही आमच्या शेतात आलेलो आहे मळवीला. तरी आम्ही आज शेतात ती केळीची बाग लावली, तिला पाणी द्यायला आलो.
तर मित्रांनो आम्ही शेतामध्ये आता आलेलो आहे आणि केळीची बाग लावलेली. पिल्लू म्हणतो आता गावात जायचं. तर आता केळाची बाग पहिले बोलायचं, आता ऊन एवढं लागतंय की आता झाडासनी पाणी देऊ पहिलं.
मित्रांनो हे आपल्या झाड टाकायचं फुगा, झाड टाकायचा
तर हे बघा कशाचा फुगा आहे, जाळ टाकायचा फुगा तो सोही. आणि आपल्या मोबाईलची क्लिअरिटी आहे चांगला आहे. आणि सो वही हे आलोय आम्ही आता. हे तुम्हाला तर माहिती आहे. या मच्छी बघा, मच्छी बघा, दिसतो का तुम्हाला? I hope बघा.
कुठे
हा चाललाय पुढं, कुठे गेला? नाही सोपं. तर मित्रांनो मोठी मच्छी होती नाही तर काय भरपूर मोठी मच्छी होती.
मळ होती का
हे बघा अशा मच्छीवरती दिसतात.
मित्रांनो? ती बघा चिलापी.
भरपूर मच्छी आहे तिथे. तर चला, तर गायज आज पिल्लू लई खुश आहे की आज गावात तमाशा आहे, त्यामुळं सकाळपासून बोला की काका चला काका चला आपण दोघं जाऊ यात्रेमध्ये. तर हे बघा शेवगीचे शेंग लावलेले आहे, केवढे शेंगा आलेले आहे बघा, देशी देशी. तर तुम्ही शेतामध्ये ज्या गोष्टी लावलेल्या त्या गोष्टीस पाणी दिलंच पाहिजे, त्यामुळे कसं. तर हा आम्ही केळीची जे खूट आहे तो मी काय झालेलं की जे आपले घराच्या साईडला जे सी बीने उकरून टाकलेलं पूर्ण केळीचे, म्हणजे पूर्ण त्याचं खोटं होतं. तर मी हाय असं लावलं गाईज, हाय असं ते हाय असं म्हणजे जेवढं मोठं दिसतं ना तेवढंच, फक्त त्याला पानं बिणं काय नव्हती. तर बघा पानं बिणं फुटून किती भारी आलेलं आहे. हे बघा तलाव. आणि हे जांभळ, जांभळ मी पाठीमागं लावलेली, हे मी छोटीशी लावलेली, हे काय मी लावली बिवली नाही, फक्त ऑलरेडी दिलेली दाजीनी, ती मी फक्त पाण्यात तिथं पाण्याच्याकडे लावलेलं आहे. आता काय पाणी द्यायची गरज नाही, आणि ऑलरेडी ते आता चांगलं आलेलं आहे. आणि हे बघा हे आपण शेंगाचं झाड लावलेलं आहे, किती भारी आलेलं बघा. हे एक दोन आणि हे तीन. तर आता आपण वरती जाऊ, वरती बी सेम आपण हे लावलेलं आहे, झाड लावलेलं आहे. झाड म्हणजे फणाचं झाड लावलं ते पूर्ण वाळून गेले, कारण ऊनच एवढं होतं की त्याला पाणी कंटिन्यू तरी द्यायचं तरी पा तरी पण ते वाळून गेलं. हे बघा आंबा बघा, आंब्याचा आंब्याला मोहर आला, तुम्हाला मोहर घालतो आंब्याचा. तर वरती जाऊया, तरी येत चल. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन बघा सोडतोय याला. ओके स्पायडरमॅन
या. या.
या. तर काय हे बघा, हे दुसरं केळी झाड आहे, हे बी तसंच सेम लावलेलं आहे. हे बाटल्या दिसतात बघा, आता चांगलं येतंय. तर आपण तुम्हाला आता वरती जाऊ. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल, जे मी तुम्हाला सूर्यफूल लावलेलं आहे ते भरपूर छोटं होतं, आता भरपूर मोठं झालेलं आहे. ते आता तुम्हाला धावतो. आणि मग ऊस बी मोठा आलेला आहे. काय आपल्या आल्याला काय जास्ती भाव नाही आहे, त्यामुळं आपण आला असा हाय असं ठेवलेला आहे. आणि आल्यामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही की आपण ऊस लावलेला, हा ऊस बी किती भारी आला आहे बघा, छोटासा ऊस आलेला आहे. तेव्हा सो वही गाचो गाचो. आणि आपल्याला रानात आवडतं यायला.
जंगला बोया उदगुला कचुला जंगला बोया उदगुला उबा या नम नम ना नो फा.
हा बघा काय म्हणतोय, ते शेंग आहे, शेंग दे, हे दे, एक काढून दे, खालची ती मोठी. कारण गाईज पिल्लो असतो तेव्हा भरपूर एन्जॉय होतो.
आणि हे बघा सूर्यफूल, छान छानचे सूर्यफूल, सोवही सूर्यफूल. हे खाल्ले पाकरा ना, हे बघा किलो मोबाईल कर असं. हे बघा सूर्यफूल आहे, थोडा आता आपण खाऊया. तर हे बघा सूर्यफूल, इकडे हे बघा सूर्यफूल, असं काढायचं तर थांब, असं काढायचं सोही. अरे वर जाऊ की असं नीट बघ मॅडम, असं काढायचं आणि असं खायचं, कारण कवळच आहे. हे बघा राक्षस.
वा, मेरा नाम है साव. हाँ, चलो.
तर मित्रांनो हे बघा किती भारी आहे. तर काय आपण आता आलेलो जस्ट की पिल्लाला गाडी शिकवण्यासाठी. तो बोलला गावात जायचं, तर त्याला बोललो की आधी शेताकडे जाऊन ये. या शेतामध्ये आलोय, पाणी काय घालायची गरज नाही, कारण जे हे पाणी आपण पाईप लावलेलं आहे, हे जे पाईप सोडलेलं आहे पाण्याला, बरोबर चेक करावं. आणि कमेंटमध्ये सांगा की पिल्लू कसा गाडी चालवतोय. पिल्लू कमेंट
गाडचे
ओळख आधी, गाडी काय चालवा येते पण वळवा येत नाही.
एकदा वळवतो.
हा हम्म या बाक या बाक या बाक या बाक
धूम चालाय, धूम चालाय, धूम धूम चालाय, धूम चालाय, धूम.
या बाक
बसा.
बसा जाऊया नीट नीट हळू, रेस द्या,
बरोबर.
घेर घेर काढा एक पुढं जाऊ लवकर बरोबर.
हम्म. तर गायज आता आपण घरी चाललेलो आहे. तर पिल्लू म्हणतोय आता गावात जायचं थोड्या वेळात. तर आता आपण जेवून गावात जाऊया. तर तुम्हाला मी दावतो की गावची यात्रा आणि तमाशा आहे तो सोही. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही गावात आलेलो आहे. तर आता तुम्हाला कुस्त्या धावतो.
अडीच हजार कॉल केलाय. दोन हजार, तीन हजार, दोन हजार निर्णय थांबा म्हणलं होता.
मल्लपट्ट हे चल.
कुस्ती करायची आहे, कुस्ती करा. काही झालं नाही अजून. मैदानाच्या उत्तरेला चालू असलेली कुस्ती. आणखी एक कुस्ती घेता का? एक कुस्ती सोडा. साडेसात वाजलेले आहे, अजून बऱ्याच कुस्त्या होणार आहे. एक एक नंबरच्या कुस्त्या, दोन दोन तीन तीन नंबरच्या कुस्त्या अर्धा अर्धा तास चालतात.
नमस्कार नमस्कार. काय मग
मला नाही लागा घेतलं.
तर मित्रांनो खूप गर्दी आहे यात्रेमध्ये. रोहित काय हा हो बघितलं की मित्रांनो आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला. जो आमचा ग्रुप आहे शेडवरचा. आबा कसला असतोय बाईक
आणि बायांची उरची.
हे बघा. तर काय आता आम्ही आलेलो आहे तिथं राधा पाटीलचा स्टेज आहे आणि तिथं त्यांचा डान्स होणार आहे. हे आहे स्टेज. सो ही अशा प्रकारे स्टेज आहे आणि अशा प्रकारे जागा आहे. सो ही तर मित्रांनो हे बघा स्टेज आहे, हे बघा जागा. तर मित्रांनो अशा प्रकारे स्टेज खतरनाक स्टेज केलेला आहे. हे बघा आमचा सागर चेकाळ आहे राधा पाटीलला बघायला.
हम्म चेकाळ.
सो वही आता जेवाय बसलेलो, जेवताना उठून आणलंय की चला आपण स्टेज बघून येऊ.
हो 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 काय नाही.
सो वही आणि राधा पाटील बघा या ट्रॅव्हल्स मध्ये आहे.
मयूर खोळे चकळीत.
आज चालला असेल.
हे बघा, नुसता लावणीचं मावशी, लावणीचं नाव काढल्यानंतर म्हातारे जिबुळ्या चाटायला लागले. मामा, मी म्हणतोय आता तुमचं वय सत्तरच्या घरात असेल, बरोबर का? नुसता मामा मुंडे हलवाले बघा.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला तमाशा? अजून तमाशा चालू आहे. तर आता मला झोप लागलेली आहे, तर मी आता निघून आलोय. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.